जिंका नवी कोरी बाईक राहता शहरातील साई योगेश मोबाईल व इलेक्ट्रॉनिक्समध्ये दसरा व दिवाळी निमित्त फक्त नऊशे नव्याण्णव रुपये डाऊन पेमेंटमध्ये कोणताही मोबाईल व इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदी करा. आजच साई योगेश मोबाईल व इलेक्ट्रॉनिक्सला भेट द्या व जिंका लाखोंची बक्षिसं. प्रत्येक मोबाईल खरेदीवर हमखास सहा भेट वस्तू, फायनान्स सुविधा उपलब्ध. आमचा पत्ता छत्रपती शिवाजी महाराज व्यापारी संकुल राहता. मोबाईल क्रमांक सत्त्याण्णव बासष्ट पंच्याहत्तर बावीस बावीस.
असलेले आमचे नेते, देशाचे गृहमंत्री आणि सहकार्यता मंत्री माननीय अमितभाईंचा लोणी दौरा निश्चित झालेला आहे. अहिल्यानगरमध्ये ते येत आहेत. आज रात्री चार तारखेला मुक्कामाला येऊन शिर्डी येथील त्यांचं आगमन होणार आहे. राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि जवळपास सहा कॅबिनेट मंत्री या ठिकाणी येत आहेत आणि उद्या हा कार्यक्रम शिर्डीचं साईबाबांचं दर्शन घेऊन कार्यक्रमाला सुरुवात होते. एन सी डी सीच्या माध्यमातून माननीय अमितभाईंनी जो सहकार मजबूत केला, सहकार कारखानदारी मजबूत केली, त्याचा एक भाग म्हणून कारखान्याचं नूतनीकरण आम्ही करण्यामध्ये यशस्वी झालो आणि त्याचं उद्घाटन अमितभाईंच्या हस्ते होणार आहे. प्रवरा मेडिकलच्या माध्यमातून बांधण्यात आलेला पूर्णकृती पुतळा पद्मश्रींचा आणि पद्मभूषण यांचा, त्याचं अनावरण माननीय अमितभाईंच्या हस्ते होत आहे आणि एक फार मोठा शेतकरी मेळावा जनसमुदायाला माननीय अमितभाई संबोधित करतील. तसेच कार्यक्रम झाल्यानंतर या दोन्ही महापुरुषांच्या पुण्याईमुळे आमच्या परिवाराला हे दुसऱ्यांदा भाग्य आमचं आहे की माननीय अमितभाई हे आमच्या घरी स्नेहभोजनासाठी येत आहेत, माननीय मुख्यमंत्री महोदय येत आहेत, दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय येत आहेत. तर एक अभूतपूर्व असा कार्यक्रमाचं नियोजन प्रवरा परिवाराच्या वतीने करण्यात आलेलं आहे. आज दुष्काळाची सॉरी पूर परिस्थिती जी निर्माण झाली आणि शेतकऱ्यांना दिलासा देण्याचं काम राज्य सरकारही करतंय, केंद्र सरकारही करतंय, पण एक फुल फुलाची पाकळी म्हणून प्रवरा उद्योग समूहाच्या वतीने एक कोटी रुपयाचा धनादेश आम्ही माननीय मुख्यमंत्रीच्या हस्ते मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये देणार आहोत. मला असं वाटतं की शेवटी सरकार आपली जबाबदारी पार पाडणारच आहे, पण एक व्यक्तिगत नात्याने सगळ्याच राजकीय लोकांनी देखील आपली आपली जबाबदारी जर आधार दिला तर एक फार मोठा दिलासा शेतकऱ्यांना मिळेल. मला असा विश्वास आहे की अमितभाई आल्यानंतर निश्चित त्याच्यावर काहीतरी अजून सकारात्मक निर्णय होईल आणि शेतकऱ्यांना लवकरात लवकर दिवाळीपूर्व कसं हे सगळे अनुदान वर्ग होईल यासाठी महायुती सरकार कटिबद्ध आहे आणि ते आम्ही पूर्ण करणार. जे Maharashtra तील नेते केंद्रामध्ये यापूर्वी राहिले, ज्यांनी अनेक पदं भूषवले, अनेक मंत्रिपदं भूषवले, त्यांनी आज सगळे खाजगी कारखाने त्यांनी पाहिले तर त्यांच्याच परिवारात आहे. अमितभाई एकमेव सहकार मंत्री आहेत ज्यांनी हा सहकार विभाग स्थापन केला. एन सी डी सीच्या माध्यमातून जवळपास चार हजार कोटी रुपये Maharashtra तल्या कित्येक सहकारी कारखान्यांना स्थिर करण्यासाठी वितरित झाले. तीस हजार कोटी रुपयाचा इन्कम टॅक्स केंद्र सरकारने माननीय अमितभाई यांनी प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या माध्यमातून माफ करण्यात आला. तर खरं सहकार टिकवण्याचं काम हे केंद्र सरकार करत आहे. खाजगीकरणाला विरोध नाही, पण या खाजगीकरणाच्या स्पर्धेमध्ये सहकार पण टिकेल अशा दृष्टिकोनातून भूमिका माननीय अमितभाईंनी घेतली, माननीय मुख्यमंत्र्यांनी घेतली, महायुती सरकारने घेतली आणि म्हणून आम्ही आज या सगळ्यांचे आभार मानण्यासाठी हा कार्यक्रम आयोजित कर केलेला आहे. मला विश्वास आहे की पावसाची वाईट परिस्थिती असून देखील प्रवरा परिसराच्या सगळ्या परिवारांनी, सगळ्या कुटुंबाच्या सदस्यांनी हातभार लावल्यामुळे हा कार्यक्रम आज इथपर्यंत पोहोचू शकलो आणि एक चांगला कार्यक्रम होईल अशी आम्हाला अपेक्षा आहे.
राहता शहरात होलसेल साडी मिळण्याचं एकमेव ठिकाण कृष्णा होलसेल साडी. दसरा व दिवाळी निमित्त महिलांच्या साड्यांची खरेदी करा. सहावार, नऊवार, ऑरेगेन्झा, काठपदर, Paithani, Dola silk, Kanjeevaram, party wear, fancy work, printed sari तसेच रेडीमेड ब्लाऊज, फॅन्सी डिझायनर साड्या उपलब्ध. आमचा पत्ता नवीन जैन स्थानक समोर, राहता, तालुका राहता, जिल्हा अहिल्यानगर. प्रोप्रायटर शरद अशोक उगले. मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस शून्य नऊ एकोणनव्वद पंधरा. राहता शहरात कोजागिरी पौर्णिमेनिमित्त अस्थमा शिबिराचं आयोजन दिनांक सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा ते सहा या वेळेत. शिबिरात येण्याआधी नोंदणी बंधनकारक. शिबिरात देण्यात येणारी औषधी अत्यंत अल्प दरात पुढील दहा दिवसांसाठी दोनशे रुपये आकारले जातील. लहान मुलांच्या छातीच्या आजारावर विशेष औषधं उपलब्ध. या शिबिरात जुनाट सर्दी, बालदमा, नाकांचे हाड वाढणं, अस्थमा, टीबी झालेलं रुग्ण, सारख्या शिंका येणं, ॲलर्जीची सर्दी, धूम्रपानामुळे होणारा दमा या सर्व आजारांवर औषध देण्यात येईल. नाव नोंदणीसाठी संपर्क डॉक्टर कुलकर्णी आयुर्वेद पंचकर्म क्लिनिक, लोकरुची नगर, नगर मनमाड रोड, राहता. मोबाईल क्रमांक नव्वद सत्त्याण्णव शून्य सत्तर सातशे सत्त्याण्णव, ब्याऐंशी सदतीस सतरा त्र्याण्णव शून्य तीन.